नमस्कार, आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी एका वेगळ्या विषयाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण प्रेक्षकांसमोर आज येत आहोत. आजचा विषय आहे अकोले येथील भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक श्री राजेंद्रजी गवळे साहेब आज या ठिकाणी सेवानिवृत्त झालेत. त्यांचा थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी तहसीलच्या कार्यालयामध्ये त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्यानंतर आज चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत ते या ठिकाणी आहेत. तर आज आपल्यासाठी या ठिकाणी चर्चा करण्यासाठी राजेंद्र गवळी साहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. गवळी साहेब, मला असं सांगा की हा जो काही कालखंड या ठिकाणी तुमच्या सेवेतला या ठिकाणी राहिलेला आहे, तर आज तुम्ही या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहात, काय सांगाल, काय भावना आहेत आज तुमच्या?
ज्यावेळेस माझी अकोले तालुक्यात बदलीने मी हजर झालो, अकोले तालुका ह्या तालुक्यात अधिकारी वर्ग इथं येण्यास इच्छुक नसतो असं माझ्या ऐकण्यात आलं. परंतु अकोले तालुक्यातले जनता आणि आमच्या कार्यालयात येणारे कामकाजानिमित्त जे अभ्यागत आहेत, इतके सोज्वळ आणि आहेत की सगळं समजून घेणारे इथं अकोले तालुक्यातले लोक आहेत. मी अनुभव घेतला, बघितलं, त्यांच्या कामानिमित्त आल्यानंतर अशी आरेरावीची भाषा नाही, काही नाही, काही नाही, समजून सांगितलं तर समजून घेणारे लोक भेटली. म्हणजे तालुका इथं काम करण्यास मला चांगला वाटला.
दुसरी गोष्ट साहेब, आज सेवानिवृत्त होत आहेत आणि एकूण जर बघितलं आपण, तुम्ही एकूण मागच्या आयुष्याकडे तुम्ही ज्यावेळेस वळून बघता ज्यावेळेस, तर मला एक सांगा की तुमचं जे तुमचा जन्म कुठं झाला, त्यानंतर तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं, माध्यमिक कुठं झालं आणि महाविद्यालयीन शिक्षण नेमकं कुठं झालं?
आम्ही एकदम गरीब कुटुंबातील मी व्यक्ती असून माझं झेडपीच्या शाळेत प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर हायस्कूलमध्ये माझं शिक्षण झालं आणि मला ग्रॅज्युएट होऊन, पोस्ट ग्रॅज्युएट होऊन पुढे भरपूर शिकण्याची इच्छा होती, परंतु परिस्थितीमुळे मला ते जमलं नाही. तरी देखील मी 12वीपर्यंत कसं बसं केलं आणि परिस्थितीमुळं मी कॉलेज करून खाजगी काम पण केलं माझ्या बॅचलर पिरियडमध्ये. त्यानंतर हळूहळू मला ही संधी मिळत गेली. आम्ही 91-92ला जनगणनेचं काम केलं. त्या जनगणनेचं राज्य शासनाकडून आम्हाला ऑब्झर्वेशन मिळालं आणि मग मी 2000 साली नोकरीला लागलो आणि त्याचं मग मी ती संधी मला मिळाली तर तसं पुढं पुढं होत गेलो तर आज मी राजपत्रित अधिकारी म्हणून सेवानिवृत्त होत आहे.
मला एक सांगा साहेब, ह्या सेवेमध्ये तुम्ही नेमके कसे आलात? भूमी अभिलेख कार्यालयाच्या सेवेमध्ये नेमके तुम्ही प्रथम पोस्टिंग काय होतं तुमचं आणि पहिला दिवस तुमचा कसा होता आणि कुठं हजर झाला आणि कुठं कोणत्या गावाला पहिलं पोस्टिंग झालं तुमचं?
मी आता मगाशीच सांगितलं का परिस्थितीमुळे आम्हाला काम धंदा पाहिजे ह्या अपेक्षेनेच आम्ही फिरत होतो.
राज्य शासनाकडून आम्हाला ज्यावेळेस शासकीय सेवेत सामावून घेतलं सन 2000 साली, त्यावेळेस माझी कळवण तालुक्यात पहिली सर्वेअर म्हणून माझी नेमणूक झाली. सर्वेअरचा मला कुठलाही मागमूस नव्हता, तरी पण आता नोकरी मिळाली म्हणून काम करायचं, काम करायचं म्हणून वरिष्ठ सांगतील तसं काम आम्ही करत गेलो आणि शिकत गेलो. आणि पहिली माझी भूकर मापक पदावर बदली झाली. यावेळी असं आहे की आम्हाला संधी अशी आली की आमचे 2-2 3-3 4-4 वर्षात प्रमोशन होत गेले. सर्वेअरचा मी सुपरवायझर झालो, सुपर म्हणजे पर्यवेक्षण भूमापक. त्यानंतर मी मुख्यालय सहाय्यक झालो आणि मुख्यालय सहाय्यक होऊन 2017 साली मी राजपत्रित अधिकारी झालो.
मला एक सांगा, हा जो का भूमी अभिलेख कार्यालयातला जो तुमचा जो सेवेतला जो हा कालखंड जो आहे सगळा, तर हा कालखंड नेमका तुम्ही कोणत्या कोणत्या गावांमध्ये आणि कोणत्या कोणत्या तालुक्यांमध्ये कसा व्यतीत केला नेमका?
मी मागे सांगितल्याप्रमाणे 2000 साली कळवण तालुक्यात मी ज्यावेळेस शासकीय सेवेत रुजू झालो तर सर्वेअर म्हणून काम करताना कळवण पूर्ण तालुक्यात 5 वर्ष मी सर्वेअरचं काम केलं. डोंगर खोऱ्यामध्ये मोजणीचं काम केलं. त्यानंतर परीक्षण भूमापक म्हणून सिटी सर्वेचंही काम केलं आणि मुख्यालय सहाय्यक असताना कार्यालयातली आस्थापना वगैरे ही सांभाळली. आणि आज राजपत्रित अधिकारी म्हणून कार्यालयाचं नियंत्रण हे माझ्याकडे होतं, ते नियंत्रण मी कार्यालयाचं केलेलं आहे.
दुसरी गोष्ट साहेब अशी की कसं असतं की एखाद्या माणसाला जीवनामध्ये काही करायचं ज्यावेळेस असेल तर त्याची हॉबी असते, त्याची आवड असते, त्याचा छंद असतो आणि त्याच्याप्रमाणे तो करिअरच्या संधी या ठिकाणी शोधत असतो. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जी तुम्हाला जी काही संधी मिळाली, खऱ्या अर्थानं ती तुमची हॉबी होती, तुमचा छंद होता की नेमके तुम्ही नेमकं तिकडं कसं वळालात नेमकं?
मी सांगितलं मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला फक्त उद्योगधंदा कामधंदा पाहिजे होता. म्हणजे कामधंद्याच्या अक्षरशः आम्ही सायकलवर डबा लावून दिवसभर फिरायचो. पण आम्हाला ही 91-92च्या जनगणनेच्या अनुषंगाने आपसूक संधी आली. त्यानंतर 5-6 वर्षांनी राज्य शासनाने आमचं ॲब्सर्वेशन केलं आणि मला संधी मिळाली ती, आणि त्याचाच आमचा आनंद आणि सरकारी नोकरी मिळाली म्हणून आमच्या सर्व कुटुंबाचा आनंद त्यावेळेस झालेला होता.
दुसरी गोष्ट अशी साहेब की तुम्ही ज्या ज्या गावांमध्ये या ठिकाणी तुम्ही सेवेत राहिलात त्या ठिकाणी तुम्ही लोकांनी सेवा ज्या ठिकाणी केली, असं कोणता एखादं गाव आहे, तालुका आहे की त्या ठिकाणची जी त्या ठिकाणी सेवा करत असताना तो तालुका किंवा ते गाव, ते कार्यालय आज तुमच्या या ठिकाणी संस्मरणात राहील असं कोणतं गाव आणि तालुका राहील?
नाही, मी जेवढ्या तालुक्यात काम केलं त्यासाठी माझे सगळेच तालुके संस्मरणीय आहे. कारण की मला माहीत नाही, मी एकदम मोकळ्या मनाने लोकांना मी लोकांशी बोलत राहायचो आणि ते तसं करत राहिले आणि त्यांचं तसं काम होत गेलं. त्यामुळं असं काही संस्मरणीय राहण्यासारखं असं वाईट काही झालेलं नाही. पण सगळ्या लोकांनी मला उचलून धरलं, सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी, आणि सर्व चांगल्या तालुक्यात मी काम केलं आहे. म्हणजे एवढ्या तालुक्यात केलं तर सगळे तालुके चांगले आहेत.
दुसरी गोष्ट अजून अशी की ह्या सेवेमध्ये तुम्ही इतक्या वर्ष सेवा, एक 25-26 वर्ष या ठिकाणी सेवा केली, असा कोणता एखादा क्षण आहे का तुमचा या सेवेमधला की तो तुमच्या आयुष्यभर क्षणात लक्षात राहील, किंवा तो कालखंड तो अडचणीचा होता, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आनंदाचा क्षण होता, असा कोणता आयुष्यातला एखादा क्षण आहे का सेवेतला की जो कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील?
आनंदाचा क्षण म्हणजे असा ह्या सेवेमध्ये की ज्यावेळेस मी राजपत्रित अधिकारी म्हणून माझी निवड झाली तर त्यावेळेस मला जव्हार तालुका मिळाला आणि माझी इच्छा होती की एक आदिवासी तालुक्यात काम करण्याची इच्छा होती. यापूर्वी मी कळवण तालुक्यात आदिवासी तालुक्यात काम केलं होतं, म्हणून त्या अनुषंगाने मला आणि माझ्या मनाप्रमाणे मला ती पोस्टिंग मिळाली आणि तिथं मी ते काम केलं. ही माझी आनंदाची गोष्ट आहे. आणि मी बघितलं तर माझ्या कामाच्या याच्यामुळे मला दुःखाची कुठल्याच तालुक्यात गोष्ट अशी आढळली नाही.
दुसरी गोष्ट अशी की भूमी अभिलेख कार्यालय म्हटलं की लोकांशी मोठ्या प्रमाणावर संपर्क येतो, लोकांचे प्रश्न असतात आणि भूमी अभिलेख कार्यालय म्हटलं की तो नाही म्हटलं थोडंसं कटकटीचं, त्यानंतर लोकांचे वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी असतात, प्रॉपर्टीचे प्रश्न असतात आणि मग हे सगळं करत असताना नेमकी ह्या लोकांना तुम्ही सामोरे कसं जात होता?
काय जमीन म्हणजे स्थावर मालमत्तेचा विषय असतो, हा जनमानसाच्या आयुष्याशी निगडीत प्रश्न असतो. हा प्रत्येकाचे सेन्सिटिव्हपणा असतो त्याच्यामध्ये आणि जास्त करून याच्यामध्ये आपसात कुटुंबामध्येच वाद असतात. मग ते कुटुंबाचे वाद असताना ज्यावेळेस माझ्याकडे माणसं यायचे असे टेन्समध्ये यायचे, तर टेन्समध्ये आले असताना सुद्धा मी कसं शांत केलं, भावाचं कसं असतं त्यांना समजून सांगितलं, उन्नीस बीस करून घ्यायचं असतं मिटून घ्यायचं असतं, असं मी त्यांना पण सल्ला दिलेला आहे नियमाच्या बाहेर जाऊन, म्हणजे जेणेकरून कुटुंबामध्ये क्लिष्टता वाढू नये हा माझा उद्देश मी ठेवलेला होता.
दुसरी गोष्ट अशी की आता काय झाले की सर्व दृष्टिकोनातून आता आधुनिकीकरण या ठिकाणी सगळं सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण वेगळ्या एक डिजिटलायझेशनकडे आपण या ठिकाणी वळतोय आणि मग तुम्ही हे जे काय सगळं याच्यामध्ये तुम्ही नेहमी आपण बघत असतो तुम्हाला आम्ही की तुम्ही नेहमी अपडेट असतात, हे नेमकं कसं शक्य झालं? कारण प्रत्येक वेळेस ऑफलाईन ऑनलाईन झालं असेल, दुसरी गोष्ट अनेक वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अपग्रेडेशन होत गेलं असेल, पण तुम्ही नेमके आम्ही बघत गेलो की तुम्ही नेहमी अपडेट राहिलात, पण हे तुम्हाला कसं साधलं?
आपण म्हणता डिजिटल युग आहे, डिजिटल युगामध्ये आता लगेच एक मिनिटात बातमी सगळीकडे पसरते आणि त्यामुळे आता कम्युनिकेशन राहतं, एकमेकाशी चर्चा होते, मग नवीन नवीन काय आलंय, काय योजना आल्या, काय नाही, त्या साहजिकच ते ॲक्सेप्ट करून ते आम्हाला नियंत्रण अधिकारी म्हणून ते बघणं गरजेचं होतं. आणि आम्ही आमचे पण सहकारी मित्र, अधिकारी मित्र संपर्कात राहून असं योजना आली, तशी योजना आली आणि चर्चा होते आणि त्या चर्चामध्येच आम्ही शिकून आमचं कार्यालयाचं नियंत्रण करतो.
दुसरी गोष्ट अशी की एकूण हा 26 वर्षाचा हा सगळा कालखंड होता आणि एकूण सगळा ही सेवापूर्ती या ठिकाणी सोहळा या ठिकाणी तुमचा संपन्न झालाय. मग अशी आम्ही बघत होतो की तुमची कन्या ज्यावेळेस बोलत होती त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला अश्रू पाहायला मिळाले, काय भावना होत्या नेमक्या?
आता कन्येने माझाच उभं केला आणि ती बोलली ना की मला पंख फुटले होऊन कसं उडायचं नाही हे शिकवलं. हेच माझं जीवनाचं ध्येय आहे. माणसाकडे किती आलं तरी माणसाने आता तहीपणा करू नये, हाच माझा उद्देश आहे. आणि ती बोलत असताना ते माझ्या मुलांनी धडा घेतला याचा मला सार्थ अभिमान आहे.
आज दुसरी गोष्ट अशी आहे की एकूण आम्ही सगळे हे बघतोय की आता तरुण मुलं जे आहेत समजा सगळे, ह्या तरुण मुलांना किंवा ह्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या किंवा भूमी अभिलेख क्षेत्रामध्ये येणारे जे नवीन मुलं आहेत की यांना तुम्ही नेमकं काय संदेश द्याल?
आजकाल नोकऱ्यांची अशी परिस्थिती बघितली, भूमी अभिलेखमध्ये बरेच नवीन आपल्याकडं रिक्रुटमेंट झालेली आहे. थोडंसं कष्टाचं काम आहे आमच्या डिपार्टमेंटला, पण जर आज थोडेसे दोन कष्ट केले जास्त तर पुढे भविष्य उज्ज्वल आहे असं मी त्यांना सांगू शकतो.
दुसरी गोष्ट अशी की आता सेवापूर्ती आज सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय आणि उद्यापासून तुमची एक दुसरी विनिंग या ठिकाणी सुरू होणार आहे. काय संकल्पना आहेत पुढच्या, नेमकं पुढं काय करायचं ठरवलंय आणि नेमकं पुढं कसं राहणार आहे?
मी अजून काही ठरवलं नाही. आपणही माझ्याकडे कधी आला साहेब इकडे जायचं असंही तसंही तरी तुमच्यासाठी सदैव हजर आहे. अजून तर दुसरी इनिंग 5-6 महिन्यांनी ठरवेल.
धन्यवाद साहेब. आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी हा थोडा वेळ तुमच्या या ठिकाणी दिला आणि आमच्या प्रेक्षकांना या ठिकाणी तुम्ही संवाद या ठिकाणी साधला, त्याबद्दल मी आज दिनांक परिवाराच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.